आपल्या घरासाठी आकर्षक, दर्जेदार sliding windows, French folding windows, W C windows बसवायच्या आहेत? तर मग यासाठी नाशिकमध्ये एकमेव आणि अद्वितीय असे एकच नाव, शिवाय एंटरप्राइजेस.
डायलिसिस सेंटर उभारणीसाठी अपेक्षित खर्चाच्या प्रस्तावाला मंजुरी. नाशिक महानगरपालिकेच्या नाशिक रोड विभागातील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालयात तब्बल बारा खाटांचं अद्ययावत डा- डायलिसिस सेंटर लवकरच उभारण्यात येणार असून त्यासाठी दोन कोटी दहा लाखांचा खर्च येणार आहे. या संदर्भातील प्रस्तावाला महासभेकडून मंजुरी देण्यात आली. नाशिक महापालिकेच्या नाशिक रोड विभागातील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालय तसेच डॉक्टर झाकीर हुसेन रुग्णालयात साधारण दहा ते बारा खाटांचं डायलिसिस सेंटर उभारण्यात यावं अशी मागणी लोकप्रतिनिधींकडून करण्यात आली होती. त्याबाबत मनपाच्या आरोग्य वैद्यकीय विभागानं प्रस्ताव सादर केला आहे. Nine news Maharashtra bureau, Nashik.